विद्यार्थ्यांची शारीरिक आणि बौद्धिक क्षमता ओळखून अभ्यासाचे ध्येय निश्चित केले पाहिजे. हा अभ्यास समाजासाठी उपयोगी पडतो. प्रामाणिकपणे मेहनत घेऊन अभ्यास केल्यास भविष्य सुखदायी ठरते, असे प्रतिपादन चैतन्य उद्योग समूहाचे अध्यक्ष गणेश भांड यांनी केलं आहे. देवळाली प्रवरा येथील चैतन्य मिलच्या सभागृहात चैतन्य कृषी विकास प्रतिष्ठानच्या वतीनं देवळाली प्रवरा, राहुरी फॅक्टरी, गणेगाव, टाकळीमिया परिसरामधील महाविद्यालयातील आणि विद्यालयामधील बारावी आणि दहावीच्या बोर्ड परीक्षेत विशेष प्रावीण्य मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा संपन्न झाला. त्याप्रसंगी भांड बोलत होते.
चैतन्य उद्योग समूह व चैतन्य कृषी विकास प्रतिष्ठानच्या माध्यमातून गेल्या अनेक वर्षापासून आपण त्यांचा सत्कार करत असतो. चालू वर्षाप्रमाणे प प्रमाणे सुद्धा या विद्यार्थ्यांचा आपण सत्कार केलेला आहे. ह्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी ग्रामीण भागातील जे विद्यार्थी असतात त्यांचा त्यांना प्रोत्साहन चैतन्य प्रतिष्ठान कायम करत असतं. त्या माध्यमातून आमच्या खेडेगावातील टाकळीमिया असेल, गणेगाव असेल, राहुरी राहुरी असेल, त्याचप्रमाणे आजूबाजूचे गणेगाव असेल, तांभेरे असेल, आंबी डवणगाव असेल, या खेडेगावातील विद्यार्थ्यांना प्रोत्साहन कसं मिळेल या माध्यमातून आम्ही हे काम करत असतो. आणि हे काम करत असताना आपण त्यांना ऊर्जा द्यायचं काम करत असतो. हे काम करताना मलासुद्धा त्या ठिकाणी ऊर्जा निर्माण होते, आनंद होतो. त्याप्रमाणे ह्या मुलांचंसुद्धा भविष्यात कुठंतरी ते I S I P S व्हावं, उद्योजक व्हावं, ह्या दृष्टीने असे त्यांच्याकडून कार्य घडावे असे मी त्यांना शुभेच्छा देतो.
याप्रसंगी संत महिपती देवस्थानचे अध्यक्ष राजेंद्र साबळे, चैतन्य उद्योग समूहाचे संस्थापक बाळासाहेब भांड, चैतन्य ॲक्वाचे चेअरमन संदीप भांड, शेतकरी नेते राजेंद्र लोंढे, शिवसेना आध्यात्मिक आघाडी जिल्हाप्रमुख संपत जाधव आदी हजर होते. संत महिपती देवस्थानचे अध्यक्ष राजेंद्र साबळे म्हणाले की गणेशराव भांड यांनी गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान करत त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकण्याचा उत्तम सोहळा घडवून आणलाय. या उपक्रमाचा सर्वांनी आदर्श घेणं आवश्यक आहे. या कार्यक्रमास रफिक शेख, पोपट शेटे, किशोर मोरे, निलेश कराळे, पोपट शेळके, रामभाऊ जगताप, चांगदेव खांदे, राजेंद्र शेळके, दत्तात्रय आढाव, अनवर शेख, मच्छिंद्र आढाव, राजेंद्र आढाव, वसीम शेख, प्रमोद घोरपडे, सोमनाथ कोळसे, भारत साळवे, नितीन आढाव, सुनील अनाप, संतोष कुसकर आदी हजर होते. तर कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी चैतन्य उद्योग समूहाचे सर्व अधिकारी आणि कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतले. एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.